आजच्या गोष्टीचं नाव आहे वडीलधाऱ्या व्यक्तींचा मोलाचा सल्ला. एक गाव होतं. त्या गावात एका मुलाचे लग्न ठरले. मुलगी होती शेजारच्या गावातील. तेव्हा शेजारील गावात लग्न होणार होते. दोन्ही घरी लग्नाची मोठी तयारी चालू होती. लग्नात भांडणे व मान अपमान होऊ नये म्हणून लग्नाला वऱ्हाडात कोणीही म्हाताऱ्या माणसांना न्यायचे नाही असे तरुण माणसांनी ठरवले. लग्नाला जाण्यासाठी गाड्या तयार झाल्या. ठरल्याप्रमाणे घरातील मोठी माणसे सोडून बाकी सर्वजण शेजारील गावाकडे निघाले. गावात एक शहाणे समंजस आजोबा होते. ते हळूच आधी शेजारील गावात गेले व तेथील मंदिरात वेश बदलून राहिले. ठरल्याप्रमाणे वराकडील पाहुणे मुलीच्या घरी आले. त्यांचे मुलीच्या घरच्या माणसांनी मोठ्या थाटाने आगत स्वागत केले. मुलीच्याकडील माणसांच्या ध्यानात आले की पाहुण्यांच्या मध्ये एकही वयस्कर माणूस नाही. ही गोष्ट त्यांना बरोबर वाटली नाही. म्हणून आता या वराकडील लोकांची थोडी गंमत करावी म्हणून मुलीच्या वडिलांनी वराकडील माणसांना सांगितले की, आमच्याकडे मुलीला देण्याआधी एक विहीर भरून तेल वराकडील माणसांनी द्यावे. हे मागणे ऐकल्यावर वराकडील माणसे एकदम आश्चर्यचकित झाली. बापरे, आता एवढे तेल आणावे कुठून? सगळेजण आपापसात चर्चा करू लागले. वराकडील प्रत्येकाने विचार केला, पण कोणालाच उत्तर सापडेना. काय करावे? लग्न मोडावे तर परत गावात गेल्यावर सगळे नाव ठेवणार. सगळ्यांची तोंडे उतरून गेली. ज्याला त्याला वाटू लागले की आपल्याबरोबर आपण कोणी मोठे माणसे आणले असते तर बरे. एवढ्यात वेश पालटलेल्या त्यांच्या गावचे आजोबा तेथे आले. त्यांनी विचारले, का रे बाबांनो, लग्नघरात तुम्ही सगळे तोंड उतरून का बसलात? तेव्हा त्यातील एकजण म्हणाला. काय सांगू तुम्हाला, वधूकडील लोक विहीरभर तेल नजराणा म्हणून मागत आहेत. कोठून देणार एवढे तेल? लग्न मोडावे तर परत गेल्यावर गावातील लोक नावं ठेवतील. काहीच सुचत नाही. आजोबांनी विचारले, तुमच्याकडे कोणी मोठे माणसे नाही का सल्ला द्यावयास?
नाही हो, मुद्दामून त्यांना वगळले. त्यांचा आता पश्चाताप होत आहे. बरं, चला मी तुम्हाला सल्ला देतो. तसे उत्तर तुम्ही मुलीच्या वडिलांना जाऊन द्या. म्हणावे, आमची तेलाची विहीर भरून तयार आहे. ती ओतून घेण्यासाठी तुम्ही पाण्याची विहीर कोरडी करा. कशी वाटली कथा? आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.